सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. महिला शिक्षिकेनेच केला विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. पुण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. शिक्षक पेशाला काळीमा फासणारी घटना पुण्यातील गंजपेठेतील शाळेमध्ये घडली आहे. येथील एका महिला शिक्षिकेने सतरा वर्षाच्या विद्यार्थ्यावर शाळेच्या आवारातच लैंगिक अत्याचार केलेत. पीडित विद्यार्थी परीक्षेसाठी शाळेत आला होता. त्यावेळी शिक्षिकेने विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केले. मिळालेल्या माहितीनुसार हा प्रकार पुण्यातील गंजपेठेमध्ये असणाऱ्या एका शाळेच्या आवारामध्ये शुक्रवारी उघडकीस आला. पीडित मुलगा हा भवानीपेठ परिसरामध्ये राहत असून तो इयत्ता दहावीमध्ये आहे. बोर्डाची परीक्षा होण्यापूर्वी शाळेमध्ये सुरू असलेल्या प्रिलियम परीक्षेसाठी तो शुक्रवारी शाळेत आला होता. त्यावेळी या महिला शिक्षिकेने विद्यार्थ्यावर अत्याचार केलेत. आरोपी महिला सुद्धा या शाळेमध्ये शिक्षिका असून ती धानोरी येथे वास्तव्यास आहेत. अल्पवयीन विद्यार्थ्याला तिने त्याला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढले. आरोपी महिला शिक्षिकेने त्याला तिच्यासोबत शाळेच्या आवारातच जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्यासाठी भाग पाडले. हे शाळा व्यवस्थापनाला कळताच शाळेच्या व्यवस्थापनाने संबंधित शिक्षिकेच्या संदर्भात पोलिसांमध्ये कळवले. या प्रकरणी खडक पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. एका महिला शिक्षिकेने अशा प्रकारे विद्यार्थ्यावर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्याने शाळा प्रशासनामध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. शिक्षिकेने मुलाला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढून शाळेच्या आवारामध्ये त्याच्यावर अत्याचार केल्याची अशी फिर्याद शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिली आहे. पीडित मुलाच्या आईने शाळेच्या प्रशासनाकडे याबाबतची तक्रार दिली होती. त्यानंतर मुख्याध्यापिकेने पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी शिक्षिकेविरुद्ध गुन्हा दाखल करून तिला अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक तोंडे तपास करीत आहेत.